4 दिवस वादळ झालंय.
आहे
या अमृतवाडीचे लोक आम्हाला येण्यासारखे फोन करतात. आम्ही 12-12 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत. आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही.
तुम्ही सांगितलं
बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? तुम्हाला काय नाही, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे. आम्हाला मतदान नाही.
तिकडे नाव द्या.
नाव आलेलं टायमिंग नाव टाक.
तिकडे नाव
कुठला विषय होता? आता तुम्हालाच माहिती की विषय काय आहे.
सगळेच विषय
4 दिवस वादळ झालंय.
आहे
या अमृतवाडीचे लोक आम्हाला येण्यासारखे फोन करतात. आम्ही 12-12 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
सगळीकडे विषय. तुमचा डीवायचा काल तीर्थ फोन बंद होता.
नाही,
बरोबर, चार दिवस झालं कोणाचा फोन?
कुणाची फोन लागेल नाही. बरं, फोन लावल्यावर एक किमान कंट्रसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं
नाही, मी काल
खाऊ कुठे
तुम्ही ना हो तुम्ही तर ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग कितीचा ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा.
10 आहे का 9:30?
10चा आहे का 9:30चा आहे?
तुम्हीच सांगा. नाही, किती झालं तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही, कल्याणचा प्रश्न नाही.
हा,
10चा तुमचा
नाही नाही नाही, 9:30.
9:30चा तुमचा ऑफिस टाइम आहे.
आणि फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतात.
काय करते या
मी होय एसी साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10च आहे.
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
10 10 रेग्युलर 10च आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, 10 10 10 पर्यंत.
10-10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. तिकडं आधी आलेलं जावं, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जाऊ बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावं आतमध्ये जाऊ. तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय नाही, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे. आम्हाला मतदान नाही. आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
उचललं नाही, उचललं नाही तुमचा फोन.
लोकांना फ्यूज करू तुमचा नंबर मी सांगतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
ती लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा DY असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला. बरं, आम्ही काय घरी दारादाराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, की माणूस सांगतोय पुढं काकू जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो.
बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.